फास्टफुड म्हणजे जे बाहेर मिळतं ते शक्यतो मैद्याचे पदार्थ असतात, तयार पदार्थ असतात. यामध्ये सध्या प्रसिद्ध आहे तो शोर्मा. नुकताच पनवेलमधील तक्का येथील स्नॅक्स हब या दुकानामध्ये कादिर शेख उर्फ बम याने खरेदी केलेल्या शोर्मामध्ये किडा सापडल्यानं खळबळ माजली आहे. याबाबत कादिर शेख उर्फ बम यानं अन्न आणि औषध प्रशासनाकडे तक्रार करणार असल्याची माहिती माध्यमांशी बोलताना दिली आहे. तसेच या दुकानातून कोणीही शोर्मा खरेदी करू नये व या दुकानाला सील करण्यात यावं अशी मागणी देखील केली आहे. याबाबत माध्यमांनी दुकानदार यांना विचारणा केली असता असा कोणताही प्रकार घडला नसून तक्रारदार हे विनाकारण आरोप करत आहेत व आमच्या दुकानाचं नाव खराब करत असल्याचं दुकानदार यांनी माध्यमांना सांगितलं. याबाबत ऑन कॅमेरा बोलण्यास दुकानदार यांनी नकार दिलाय. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
स्पेशल शोरमा लिया था कल रात में 8:10 पे. वो शोरमा लेके मैं वर्गर पहुंचा, उसमें निकला कीड़ा. कीड़ा निकलने के बाद मैं इधर आया तो वो अपने को ऐसा बता रहे, तुमको फूड्स ऑफिसर जाना है, नगर पालिका जाना है. हम किसको डरते नहीं, हम कोकण से. अभी मेरे को नशेड़ी बताई, उनकी चीज़ की गलती मान ली नहीं. सामने एक बंदा जूस पी रहा था, उसने बताया ये खाओ ना, याच्यात कीड़ा है, ये फेंक दो, हम तुमको दूसरा देंगे. वो ऐसा नहीं बोल रहे हमारी गलती हो गई, गलती से ही कीड़ा है. त्यासाठी करणार ते मला सांगतात. फूड्सवाल्याला आणा, जसं पनवेल महानगरपालिका आयुक्त आणा, मी घाबरत नाही. पत्रकारांना आणा, आम्हाला काय होत नाही.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.